श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या रविवारी सर्वपित्री अमावस्या आलेली आहे. या दिवशी दिनांक आहे 21 सप्टेंबर. हा जो दिवस जो आहे तर या दिवशी सर्व पितरांचे स्मरण केले जाते. सर्व पितरांना नैवेद्य दाखवला जातो, त्यांना जीव घातले जाते. या दिवशी पितरांचे दर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. ज्या व्यक्तींना आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते त्यांना या दिवशी सर्वपित्री अमावस्येला आपल्या पितरांचं जे जीव घालायचं आहे तर ते या दिवशी घालायचं आहे. तसेच ज्यांचे पित्र त्यांच्या पितरांच्या तिथीनुसार घालण्याचे राहून गेलेले असेल काही कारणामुळे तर त्यांनी या सर्वपित्री अमावस्येला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांचं श्राद्ध, दर्पण आणि पिंडदान हे करायचं आहे. या दिवशी पितरांसाठी आपण विधी केले, त्यांचं स्मरण केलं, त्यांच्यासाठी जेवण तयार केलं आणि त्यांना तृप्त केलं तर त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपले पित्र जे आहेत तर ते जेवण करून पितृलोकामध्ये परत जात असतात आणि ते जाताना आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देऊन जात असतात. आपल्या पितरांचा प्रवास हा सुखाचा व्हावा, त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे आणि आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद आपल्यावरती राहावे, त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी या सर्व पितृ अमावस्येला या पिंडदान, दर्पण आणि श्राद्धाबरोबरच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला या अमावस्या तिथीला आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. आपण जर सर्वपित्री अमावस्येला आंब्यांच्या पानाचा हा प्रभावी उपाय केला तर एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती एका दिवसात पूर्ण होईल, इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आंब्यांच्या पानाचा, हा उपाय तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला रविवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करता येणार आहे. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशीच सूर्यग्रहण देखील आलेलं आहे, परंतु ते भारतामध्ये दिसणार नाही.
त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी सर्व सिद्धी योग आणि सर्वार्थ योग हा देखील जुळून आलेला आहे आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो त्याचे पूर्ण फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. पितृपक्षामध्ये शेवटच्या दिवशी सर्वपित्री अमावस्याही येत असते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्र हे चालू होते. या अमावस्येला महालय अमावस्या व सर्व मोक्ष अमावस्या असंही म्हटलं जातं. तर पहा, आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या देखील याचे महत्त्व अनन्यसाधारण सांगितले गेलेले आहे. आंब्यांचे झाडाचे पानं जे आहेत तर ते खूप शुभ मानली जातात. यांच्या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत पूजेमध्ये वापर केला जातो. आंब्यांच्या पानांचे उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सर्व दोष, अडचणी, संकट हे तर दूर होतातच, त्याचबरोबर आयु आरोग्य देखील आपलं चांगलं राहतं. तसेच हे उपाय केल्याने व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांपासून सुद्धा मुक्त होतो. त्याचबरोबर भाग्य उदय होण्याचा सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर होऊन जातो. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडतात. सतत नवरा बायकोंची भांडणं होतात, घरामध्ये नकारात्मकता असल्याचं जाणवतं. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या लग्नाची वयाची झालेली असतील तर त्यांचे लग्न जुळत नाही. त्याचबरोबर मुलं लग्न झालेली असतील तर संतान प्राप्ती होत नाही. त्याचबरोबर पैशांच्या अडीअडचणी घरामध्ये निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. आपल्या जीवनामध्ये जर असे अडीअडचणी, संकट जर येत असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला रविवारी सर्वपित्री अमावस्येला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण अगदी प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे, तांदूळ टाकायचे आहे, पांढरी फुलं टाकायची आहेत आणि त्याचा अर्घ जो आहे तर तो दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांना द्यायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांना अर्घ देतो तेव्हा यमदेव देखील खुश होतात आणि आपल्या पितरांचा त्रास जो आहे तर तो देखील कमी होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 आंब्याची पानं ही घ्यायची आहेत, देठासोबत घ्यायची आहेत, ते स्वच्छ धुवून काढायचे आहेत, पुसून काढायचे आहेत आणि त्यानंतर हे 11 पानं तुम्ही घेतल्यानंतर ते पानं तुम्हाला एकावर एक असं ठेवायचे आहेत आणि लाल पिवळा जो रक्षासूत्राचा धागा आहे म्हणजे जो कलावा आहे तर तो तुम्हाला त्या पानांना बांधायचा आहे. एकावर एक पानं ठेवून तो कलावा तुम्हाला बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या प्रत्येक पानाला मधामध्ये बुडवायचं आहे. प्रत्येक पानाला थोडंसं मध लागेल अशा पद्धतीने मधामध्ये बुडवायचे आहेत. आता हे पानं घेऊन एक तांब्याचा पाण्याने भरलेला स्वच्छ कलश घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम ते पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे जे पानं आहेत तर ते तुम्हाला शिवपिंडीवरती असणारी अशोक सुंदरीच्या जागेवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला अशोक सुंदरीची जागा शिवपिंडीवरती जिथे तुम्हाला स्क्रीनवर दाखवली आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी हे पानं अर्पण करायचे आहेत आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांची नावं माहीत नसतील तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडीअडचणी आहेत, संकट आहेत ते तुम्हाला भगवान महादेवांना सांगायचं आहे. आणि आपले भगवान महादेव आहेत तर ते पितरांची सुद्धा देवता मानली जाते. आता यानंतरचा पुढचा उपायसुद्धा तुम्हाला तुमच्या घरासाठी करायचा आहे. तुमच्या घरावर जर कुणी नकारात्मक शक्तीचा प्रभाव केलेला असेल, तुमच्या घराला नजरबाधा लागलेली असेल किंवा घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष लागलेला असेल किंवा घरावर सतत नकारात्मक गोष्टी घडत असतील, सतत तुमच्या घराला वाईट नजर कुणाची तरी लागलेली असेल, जर अशा पद्धतीने तुमच्या घराला कुणाची नजर लागलेली असेल किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, तुमच्या घरामध्ये यश निर्माण होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये कुणाचीही प्रगती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर 11 आंब्याचे पानं घ्यायचे आहे, स्वच्छ धुवायचे आहे आणि कलाव्याचा, लाल कलाव्याचा धागा जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला ही 11 आंब्याची पानं बांधायची आहेत आणि याचं एक तोरण करायचं आहे. ते तुमच्या मुख्य दरवाजावरच्या चौकटीवरती तुम्हाला बांधायचं आहे आणि त्या पानांना तुम्हाला चंदनाचा टिळा द्यायचा आहे. एक एक टिळा प्रत्येक पानावरती तुम्हाला द्यायचा आहे आणि अशा पद्धतीचं तोरण तुम्हाला बांधायचं आहे. हे तोरण बांधल्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. घरामधली इडापिडा जी वाईट शक्ती आहे ती सुद्धा निघून जाते. त्यामुळे अशा पद्धतीने हे तोरण तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळत नसेल, तुमची वारंवार प्रगती ही होत नसेल, म्हणजे तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम करायला गेलं की ते पूर्ण होत नसेल किंवा तुमची अडलेली कामं आहेत तर ती पूर्ण होत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला रोज सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ केल्याच्या नंतर एक तांब्याचा कलस पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे आणि ते पाणी तुम्हाला रोज आपल्या आंब्याच्या झाडाखाली घालायचं आहे. आंब्याच्या झाडाला हे पाणी घालत असताना तुमची जी काही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. असं तुम्हाला 40 दिवस रेग्युलर करायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, कलह, भांडणं, अशांती तुमच्या घरामध्ये निर्माण झालेली असेल, घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल, नकारात्मकता सतत तुम्हाला जाणवत असेल, आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही गंगाजलसुद्धा असेल तर ते घेऊ शकता. त्यामध्ये एक आंब्याचं पान तुम्हाला बुडवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते ग्लास जो आहे आंब्याचं पान बुडवलेला तो दिवसभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. संध्याकाळी काय करायचं तर 5-6च्या दरम्यान ते ग्लास तिथून उचलायचं आहे. त्यातलं जे पान आहे तर त्या पानाच्या साह्याने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे. शिंपडत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत शिंपडायचं आहे, कारण घरामधील जे काही नकारात्मकता असते, अशुद्धता असते तर ती दूर होऊन जाते. अशा पद्धतीने हे जे काही आंब्याच्या पानांचे उपाय सांगितले आहेत तर ते प्रत्येक अमावस्येला तुम्हाला करायचे आहेत. आता सर्वपित्री अमावस्या आहे तर या अमावस्येला तर तुम्हाला करायचेच आहेत, परंतु यानंतर सुद्धा जे काही अमावस्या येतील त्यांना सुद्धा तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.